श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्ही भाग्यशाली ठराल. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश नक्की ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तू निराशेने व्याप्त होतोस, पण आज माझा हा संदेश ऐकून तुझ्या मनातील ती निराशा कायमची दूर निघून जाईल. माझ्या वचनांवर विश्वास ठेव. मी जे सांगत आहे ते सत्य आहे. तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात ती आनंदाची वेळ लवकरच येत आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही माझे प्रिय आणि भाग्यवंत बाळ आहात. शेवटपर्यंत हा संदेश ऐक बाळा. मी यातून तुम्हाला तुमचे जीवन परिवर्तन करणारे सुखद अनुभव देऊ इच्छितो. मागील काळात तुम्ही जे काही कष्ट केले आहेत, खूप काही संघर्षही तुम्ही केला आहे आणि तो मी पाहिला आहे. बाळा, आता इथून पुढे तुमचे ते संघर्षाचे दिवस संपण्याच्या परिस्थितीत येणार आहेत. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता तर होय स्वामी म्हणून टाईप करा. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. तुमच्यासाठी कल्याणकारी चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. जर तुम्ही एक पाऊल पुढे टाकाल तर तुम्हाला तुम्ही एका नवीन उंबऱ्यावर पाऊल टाकत आहात असे जाणवेल. तो उंबरा असेल तुमच्या प्रगतीचा आणि तुमच्यासाठी खूप काही असे आहे जे तुम्हाला योग्य वेळेत प्राप्त होणे अत्यंत आवश्यक आहे. हे देवांनी जाणले आहे, तेव्हाच देव तुमच्यासाठी कार्य करू इच्छितात. देव सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही मागितलेले तुम्हाला आता प्राप्त होण्याची वेळ येत आहे. तुमच्या चांगल्या कर्मांची फळं तुम्हाला प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा. कधीही कोणत्याही गोष्टींना जर उशीर लागत असेल तर ते तुमच्या भल्यासाठी होत आहे. जर त्या नात्यात तुम्हाला ते आनंद प्राप्त होण्यासाठी प्रयत्न केले आहेत तर ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही आर्थिक मदतीसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर लवकरच देव तुम्हाला ते योग्य काम देऊन तुम्हाला ती संधी प्राप्त करून देतील, ज्यामुळे तुमचे अनेक आर्थिक प्रश्न सुटण्यास तुम्हाला मदत होणार आहे. जे कोणी त्या खूप काही अशा समस्येत आहे की त्यांना काही व्याधी त्रास देत आहेत, तर देव म्हणतात, बाळा काळजी करू नको, हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे, यातील ऊर्जा दिव्य आहे. तेव्हा शेवटपर्यंत ऐक, कारण तुझे कल्याण होईल. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या आरोग्यातही तुला आनंद प्रदान करतील, तुझे आरोग्य उत्तम होण्यास मदत करतील. माझ्या या सकारात्मक विचारांनी तू व्याप्त हो, कारण मी तुझ्यासाठीच हे संदेश देत आहे. बाळा, तुझ्या मनातील ते खेद, दुःख नाहीसे करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझे मन अधिक पवित्र आणि पुण्यवान होईल. बाळा, तू भाग्यशाली आहेस. काहीही चिंता करू नकोस. कुठले भय तुला यापुढे त्रास देणार नाही. ज्या काही चिंता आहेत त्या सर्व काही माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो. बाळा, मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. मागील काळात कोण तुमचे दुःख न पुसता पुढे गेले आहेत, त्यांनी तुमच्या काहीही जीवाची पर्वा केलेली नाही, काहीही तुमच्या मनाची पर्वा केलेली नाही, तुम्हाला त्यात स्थितीत सोडून पुढे चालले गेलेले आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही खेद व्यक्त करत बसू नका, कारण तो वेळ तुमचा निरर्थक जाईल. देव म्हणतात, मला माहीत आहे काही नाते आणि काही संबंध असे असतात की ज्यातून तुम्हाला कधी गोडवा आणि प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्राप्त झालेच नाही. तुम्ही मात्र त्यांच्यासाठी खूप काही केले आहे. तुम्ही अगदी तुमच्या कितीतरी संधी त्यांच्यासाठी घालवलेल्या आहेत आणि कित्येकदा तुम्ही त्यांच्यासाठी ते कार्य केले आहे ज्यासाठी त्यांनी तुमच्याकडे धन्यवाद सुद्धा केलेले नाहीत. बाळा, मला माहीत आहे कधी कधी लोक असे वागतात की ते अतिशय तुम्हाला त्रासदायक होते. देव तुमच्यावर निरंतर आपल्या कृपेचा वर्षाव करत आहे, याचा अनुभव आता इथून पुढे तुला होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. ज्यांनी मागील काळात तुमच्यावर ते क्लेश, ते दुःख टाकण्याचा प्रयत्न केला आहे, तुमचे मन दुखावल्या गेले आहे, पण आता निश्चिंत राहा, कारण ते त्यांच्या कर्माची फळं भोगणार आहेत. इथून पुढे तुम्ही त्यांना त्या स्थितीत पाहणार आहात देव म्हणतात, मला माहीत आहे काही वेळेस तुला त्या नात्यांनी, काही लोकांनी तुझी कदर केलेली नाही, त्या क्षणाला देखील नाही ज्या वेळेस तुला त्यांची अत्यंत आवश्यकता होती, त्यावेळेतही ते लोक तुला एकटे सोडून निघून गेलेले आहेत. बाळा, काळजी करू नको, पण त्या एकट्या क्षणातही मी तुझ्या सोबत होतो, तुझी रक्षा करत होतो. तू नाम घेतो म्हणून मी तुझ्या मागे पुढे असतो, हे लक्षात घे. तेव्हा देवाकडे या, देवाकडे निर्भीडपणे आणि शांततेने या, कारण देवाजवळ ती शांतता आहे जी तुम्हाला हवी आहे. तुमचे मन समाधानी आनंदी होण्यासाठी देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करणार आहेत. तो तुम्ही स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. बाळा, कधीही कुणी जर एकांतात असेल तर देवाचे स्मरण करा, त्यामुळे तुम्हाला कधीही एकटेपणाचा भास होणार नाही आणि सतत देव तुमच्या आजूबाजूला आहेत याची भावना निर्माण होऊन तुमचे नामस्मरणही घडल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, मी कधीही कर्माचा त्याग करून नामस्मरण करायला सांगत नाही, पण कधीकधी तुझ्या उद्विग्न मनाला त्याची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून जो कोणी श्रद्धेने प्रीतीने माझे नामस्मरण करतो, मी त्याच्या मागे पुढे आहे, मी सदैव त्याच्या पाठीशी उभा आहे, याचे अनुभव तो निरंतर करत आहे. बाळा, तूही ते अनुभव केले आहेत ना? जर केले असतील तर होय म्हणून टाईप कर. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येकदा तुमच्या आजूबाजूला ती नकारात्मक ऊर्जा खूप काही तुम्हाला घेरून राहण्यासाठी प्रयत्न करत असते, तुमच्यात शिरण्याचा प्रयत्न करत असते. पण तुम्ही जेव्हा श्रद्धेने, मनपूर्वक आणि ध्यानपूर्वक देवाचे ध्यान, चिंतन, मनन आणि नामस्मरण करता, त्या अगदी क्षणाला देखील देव तुमच्याजवळ ती नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही, तुमच्यात ती शिरू देत नाही. ती नकारात्मक ऊर्जा सतत कुणात तरी प्रविष्ट होण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा नेहमीच तिच्यापासून लांब असणे तुमच्यासाठी तितकेच हितावह आहे. म्हणूनच देव तुमच्याजवळ त्या नकारात्मक ऊर्जेला येण्यापासून थांबवण्यासाठी तुम्हाला एक मार्ग दाखवत आहे. तो मार्ग आहे नामाचा, संकीर्तनाचा. बाळा, तुम्ही जेव्हा जेव्हा भगवंताचे ध्यान, परमेश्वराचे ध्यान करता, त्या त्या क्षणाला ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करू शकत नाही, कारण तुमची ऊर्जा ही दैवी ऊर्जेने पूर्णपणे तुमच्या शरीराच्या अवतीभोवती वलय निर्माण करते, कारण ती आहे मंत्राची दिव्य शक्ती. तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रीतीने कराल तेव्हा तुम्ही त्याचा अनुभव नक्कीच कराल. कित्येक भक्त याचे अनुभव घेत आहे, तुम्हीही घ्या, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्हाला तो अधिकार आहे. जेव्हा तुम्ही मनापासून आणि ध्यान लावून श्री स्वामी समर्थ जप कराल तेव्हा तुमच्या मनातल्या अनेक नकारात्मक कल्पना निघून जाताना तुम्ही अनुभव कराल. जर कधी काळी तुमच्यातही ती प्रवेश केली असेल, ती वाईट ऊर्जा, ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जितका होईल तितका जप करा, कारण यामुळे तुम्ही पाहाल की तुमच्यातून ते सगळे काही नकारात्मक विचार निघून गेलेले आहेत. तुमचे मन अगदी शांत आणि निर्मळ झालेले आहे आणि अत्यंत समाधानाने आणि देवाच्या ध्यानात लागलेले आहे. जर तुम्ही हे अनुभव आधी केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. देवाची दिव्य ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला प्रवाहित होत आहे तेव्हा त्याचा अनुभव प्रत्येकाला येतोच. फक्त मनापासून नामस्मरण करा, कारण नामात देवाने ती शक्ती दिली आहे, ती ऊर्जा दिली आहे की तुमच्या जीवनातील कलह, क्लेश, दुःख, यातना सगळं काही संपवण्याची ताकद देवाच्या नामात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा सर्व काही वाईट काळ निघून जाणार आहे. तुझ्या मागची साडेसाती निघून जाणार आहे, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, कुठलीही चिंता करू नकोस. जे काही वाईट दिवस होते, जे काही संघर्षाचे दिवस होते ते मागील काळात आता तुझ्या भोग्य काळात जमा झाले आहे. तेव्हा त्या भूतकाळाकडे लक्ष देऊ नकोस, पण तुझा वर्तमान काळ आणि तुझा भविष्यकाळ मी वर्तवत आहे. सुख, समाधान, आनंद, प्रगती, ऐश्वर प्राप्त करून देणारा सुखाचा काळ तुझ्यासाठी येत आहे. तू फक्त एक पाऊल उचल, विश्वासाने देवावर विश्वास ठेव आणि पाऊल उचलत पुढे चालत राहा. थांबू नकोस, कारण थांबला तो संपला हे तुम्हाला माहीत आहे. देवाच्या विश्वासावर पावले पुढे टाका, आपले प्रयत्न करत राहा. बाळा, तुझ्या दिशेने चमत्कार नक्कीच घडणार आहेत. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी देव तयार करत आहे. तुझ्या आजूबाजूला जी नामामुळे सकारात्मक ऊर्जा तयार झाली आहे त्या ऊर्जेला प्राप्त करण्यासाठी, त्यावर दावा करण्यासाठी मी ते स्वीकार करतो अशी कमेंट कर. स्वामी म्हणतात, बाळा, नामाची शक्ती तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. तुमचे अधिकार देखील तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. जे दुष्टजन तुमच्या काही मागे लागले आहेत त्यांनी तुमच्या विरोधात काही कट कारस्थान केले जरी असतील तरी ते नाम जप केल्यामुळे ते सर्व काही क्षीण होतील आणि तुझ्यापासून लांब जातील. त्यांच्या चुका त्यांच्या लक्षात येतील. बाळा, माझी दृष्टी सर्वत्र आहे आणि निरंतर आहे, कारण जे कोणी कर्म चुकीचे करत आहेत मी त्याकडे लक्ष ठेवून आहे. तू घाबरू नकोस, चिंता करू नकोस आणि खूप काही असे मनात नकारात्मक विचार आणू नकोस, कारण तुझा देव तुझा सांभाळ करण्यासाठी समर्थ आहे. तेव्हा विश्वास ठेव, तुझ्या ज्या काही संकटांना तुझा देव समर्थ आहे असे सांग. बाळा, कधीही कोणत्याही गोष्टींना विचार करताना दोनदा विचार करा आणि मग त्यावर कृती करा. कुठलेही निर्णय घेताना दोनदा विचार करा आणि त्यावर कृती करा, कारण ती कृती केलेली कधीही वाया जाणार नाही, ती योग्य दिशेला घेऊन जाल्या जाईल. देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी सुख, आनंद आणि वैभव देणारे आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर चांगले कर्म करत पुढे चालत राहिलास तर तुझ्या मार्गात तुम्हाला अनेक चमत्कार प्राप्त होतील, जे दैवी असतील, जे देवानी तुमच्यासाठी योजिलेले असतील ते तुम्हाला प्राप्त करण्यासाठी स्वतःहून काही प्रयत्न करावे लागतील. देव तुम्हाला नक्कीच मदत करतील, कारण देव तुमच्या मदतीसाठीच आज इथे उपस्थित आहे. आज तुम्ही मनापासून देवाची एक प्रार्थना करा. हे देवा, हे स्वामी राया, माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करा. मी जे काही कर्म करत आहे त्यात मला यश द्या, कारण मी जर चुकीचे करत असेल तर त्यासाठी मला शासन देखील करा. आणि देवा, जर तुम्ही माझ्या कार्याला उत्तम मानत असाल तर मला ते प्रगतीचे द्वार दाखवून द्या. स्वामी, मी पुन्हा माझ्या काही चुकींच्या कर्मासाठी तुमची क्षमा मागतो. स्वामी, या मार्गावर चालत असताना तुम्ही माझा हात धरा, म्हणजे मी कुठेही चुका करणार नाही. जर तुम्ही तयार असाल तर ही प्रार्थना नक्की देवापुढे करा आणि देव तुमचे किती दिवसात ऐकतात हे नक्कीच लक्षात घ्या. देव तुमची प्रार्थना ऐकतील यावर विश्वास ठेवा आणि देव सतत प्रत्येकाची, प्रत्येक भक्ताची प्रार्थना ऐकत आहेत हा विश्वास मनात ठेवा.
कधी कधी मनापासून क्षमा मागितल्यावर देव नक्कीच तुम्हाला माफ करतात आणि त्या चुकांसाठी तुम्हाला क्षमादान देऊन पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. या मताशी तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी म्हणून टाईप करा आणि मी सहमत आहे असे टाईप करा. देवाच्या दिव्य प्रकाशाने तुम्ही प्रकाशमान व्हाल, कारण देवाचे दिव्य प्रकाश तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना कराल तेव्हा देव तुमच्याकडे देवाचा दैदिप्यमान प्रकाश पाठवेल. त्यात तुम्हाला लख्ख प्रकाशात सर्व काही शुभ दिसायला लागेल आणि जे अशुभ आहे ते त्या काळ्या अंधारात बुडून जाईल. म्हणून देवाचे निरंतर ध्यान करा, मनन करा, नामस्मरण करा, कारण देवात ती अफाट ऊर्जा आहे ज्यामुळे तुम्हाला सुख समाधान प्राप्त करून देणारे आशीर्वाद आणि चमत्कार आहेत. तुम्ही स्वामींच्या शक्तीवर आणि दैवी ऊर्जेवर विश्वास ठेवत असाल, या चैतन्य शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत याला शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमचे कल्याण करोत. स्वामींची ऊर्जा असलेला अफाट आशीर्वाद ज्यांनी कुणी प्राप्त केला आहे आणि ज्या ठिकाणी हा संदेश ऐकला आहे ती जागा पवित्र होईल. त्यांच्या घरात सुख, समाधान, आरोग्य नांदेल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. स्वामीदेवांचा निरंतर वास तुमच्या घरात आहे असे तुम्हाला जाणवायला लागेल. जिथे हा संदेश ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल, तिथली वास्तू पवित्र होईल. तुम्हाला नक्कीच स्वामींच्या चमत्काराचा अनुभव येईल. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.